बंगालच्या उपसागरात हवेचा चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे विस्तारला. या परिसरात पावसाचे ढग दिसत असून ही प्रणाली पश्चिम दिशेला हळूहळू सरकत आहे आणि त्यामुळे दक्षिण भारतात आणि त्यानंतर राज्याच्या दक्षिण भागात पावसाचं वातावरण अनुकूल होत आहे. सध्याच्या हवामान स्थितीनुसार राज्याच्या दक्षिण भागातील सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागात ढगाळलेले वातावरण पाहायला मिळते. या भागात थंडी काहीशी कमी झाली तर उत्तर महाराष्ट्रात थंडी अजूनही टिकून आहे. चालू आठवड्यात उत्तर महाराष्ट्रात थंडी टिकून राहील, परंतु पूर्वेकडचे वारे सक्रिय होताच राज्यातील थंडी जवळपास नाहीशी होईल. या आठवड्यात एकंदरीत पावसाचं वातावरण कसं राहील याविषयी सविस्तर माहिती घेऊया. चौदा नोव्हेंबरच्या आसपास राज्याच्या दक्षिण भागात पावसाचं वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. विशेषतः कोल्हापूर, बेळगाव, सांगली, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, लातूरच्या दक्षिण भागात पावसाचं वातावरण तयार होईल आणि काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं दिली. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. राज्यात पंधरा नोव्हेंबरला देखील या भागांमध्ये पावसाचं वातावरण कायम राहील. इतर जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा अंदाज नाही. सोळा तारखेला पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता, परंतु दक्षिण भागात काही ठिकाणी पाऊस राहील. सतरा नोव्हेंबरपासून राज्यातील पाऊस जवळपास नाहीसा होईल अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे.